एखादं यश मिळवायचं म्हणजे त्या यशासाठी आवश्यक असणारी साधन संपत्ती ही आपल्याकडं निश्चितपणे असणं गरजेचं आहे. ती आपल्याकडं आपण या ठिकाणी यापूर्वीच म्हणजे लढाईला युद्धामध्ये उतरण्यापूर्वीच ती त्या युद्धाची पूर्वतयारी म्हणून त्यासाठी आवश्यक असणारी साधन संपत्ती आपण जमा करून ठेवली पाहिजे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये जेव्हा आपण युद्धामध्ये उतरू तेव्हा ते युद्ध जिंकायचं म्हणजे जिंकायचं याच निर्धारानं आपल्याला ती या ठिकाणी युद्धाची सुरुवात करावी लागते. आणि त्याच अनुषंगाने या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये अलीकडे जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये भरती प्रक्रिया सुरू आहे. आणि भरती प्रक्रियेमध्ये जर बघितलं तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी सिलेक्शन होऊ सुद्धा त्यांच्यामध्ये त्यांना वेळ लागतोय, उशीर लागतोय किंवा बऱ्याच वेळा त्यांचं रिजेक्शन होतंय. त्याला कारण ठरतंय या ठिकाणी इथं कागदपत्र पडताळणीच्या वेळी त्यासाठी आवश्यक असणारे डॉक्युमेंट्स. मी जसं तुम्हाला म्हटलं की युद्धामध्ये उतरण्यापूर्वी आपल्याकडे त्यासाठी आवश्यक असणारी जी साधन सामग्री आहे, जे काही साधन संपत्ती आहे ती आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तर ही साधन संपत्ती या भरती प्रक्रियेमध्ये काय असणार आहे तर ती म्हणजे कागदपत्र. ठीक आहे, आवश्यक असणारी कागदपत्र जिथं जिथं ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी रिक्वायरमेंट्स आहे. आणि मुख्यत्वे करून अलीकडे jilha parishad bharati प्रक्रिया सुरू आहे, त्यामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल, त्याच्यानंतर ग्रामसेवक असेल, आरोग्य सेवक असेल, आरोग्य सेविका असेल किंवा याच्या सोबतीने असणाऱ्या तत्सम स्वरूपाच्या या ठिकाणी भरती प्रक्रिया असतील. यामध्ये कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला रेडी ठेवावे लागतात, तुम्हाला या ठिकाणी हे अगदी रेडी असणं गरजेचं आहे. अगदी तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरायच्या अगोदरच ते काढून ठेवणं अपेक्षित आहे. जेव्हा तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता, अभ्यास सुरू करता आणि नंतर मग कुठेतरी फॉर्म भरता, फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्ही Exam ही क्रॅक करता, Exam मध्ये तुमचं लिस्टमध्ये नाव होतं आणि तुम्हाला document verification साठी, कागदपत्र पडताळणीसाठी बोलावलं जातं आणि मग तिथं आपल्याला जाणवतं की आपल्याकडे हे document नाहीये, आपल्याकडे ते document नाहीये. त्यावेळी मग या ठिकाणी कुठल्याही प्रकारची घाई गडबड न होता किंवा आपल्या यशाला आपल्या फक्त डॉक्युमेंटमुळे हुलकावणी न मिळावी यासाठी आपल्याला तयारी करणं गरजेचं आहे. आणि ते document नेमके कोणते आहेत, कोणते गरजेचे आहेत हे सांगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी Abuj patil, स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. ठीक आहे, चला बघूया आपण कशा पद्धतीने आणि कोणते document, कोणते कागदपत्र हे आपल्याकडे अगोदरपासूनच आपण रेडी ठेवलेले पाहिजेत. ठीक आहे, चला तत्पूर्वी तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका जी भरती प्रक्रिया होणार आहे, अंतर्गत असेल किंवा सरळ सेवा भरती प्रक्रिया असेल, या संदर्भामध्ये आपल्याकडे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या बॅच सुरू आहे, ज्याची मूळ फीस तुम्हाला या ठिकाणी 4999 आहे, पण तुम्हाला ही बॅच फक्त आणि फक्त कितीमध्ये मिळते आहे, 3499 रुपयामध्ये. याच्यामध्ये नोट्स असतील, टेस्ट सिरीज असतील आणि याच्या सोबतीने या ठिकाणी प्रॅक्टिस क्वेश्चन हे अमाप प्रमाणामध्ये व्हिडिओ अनलिमिटेड पाहता येतील. एक वर्ष व्हॅलिडिटीची ही बॅच असणार आहे. सरळ सेवा असेल किंवा अंतर्गत असेल, दोन्ही भरती प्रक्रियांसाठी आपल्याकडे बॅच उपलब्ध आहे. निश्चितपणे तुम्ही उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ॲपवरती जाऊन बॅच जॉईन करून घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे किंवा काही आणखीन याच्या व्यतिरिक्त शंका असतील तर माझा नंबर आहे 9689665611, या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही तुमच्या शंकांचं निरसन हे करून घेऊ शकता. ठीक आहे, चला मग आपण पाहूया की document नेमके कोणते गरजेचे असतात, आपण ते रेडी कोणते ठेवले पाहिजेत. ठीक आहे, त्यामध्ये पहिला जर बघितला, हे गव्हर्नमेंटनं दिलेलं जिल्हा परिषद अंतर्गत या ठिकाणी असणारे हे document आहे बरं का, लक्षात ठेवा. त्यांनी या ठिकाणी ही यादी दिलेली आहे की कोणते document तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणं गरजेचं आहे. त्यामध्ये बघा, पहिलं आहे अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र, म्हणजे तुम्ही फॉर्म भरत असताना जी काही माहिती भरलेली आहे ती माहिती भरत असताना ती योग्य माहिती भरलेली आहे असं या ठिकाणी एक अफिडेव्हिट म्हणजे स्वयं घोषणापत्र स्वतःच्या सहीनिशी इथं सादर करावं लागतं, ते तुमच्या सोबत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, बरोबर, तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन जे झालं, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, त्याचा पुरावा तुम्हाला सादर करावा लागतो. त्यामध्ये मग या ठिकाणी मार्कशीट असतील, टीसी असतील, हे तुम्हाला इथं सादर करावे लागतात. त्याच्यानंतर वयाचा पुरावा, वयाचा पुरावा सुद्धा टीसी वरती आपल्याला document टीसी वरती असेल किंवा इतर कोणत्या जिथं जिथं ज्या गव्हर्नमेंटच्या document वरती तुम्हाला तुमच्या जन्माची तारीख आहे, जन्मतारीख दिलेली आहे, डेट ऑफ बर्थ दिलेली आहे, अशा प्रकारचं document इथं तुम्हाला सादर करावं लागतं, जन्माचा पुरावा सादर करावा लागतो. ठीक आहे, हे सगळे document verification च्या वेळी सादर करणं अपेक्षित आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्यास बघा, जर तुम्ही EWS मधून असाल तर EWS त्या त्या वर्षाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. EWS लक्षात ठेवायचं, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असाल तर. ठीक आहे, त्याच्यानंतर राखीव प्रवर्गामधून जर फॉर्म भरला असेल तर ऑब्व्हियसली सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी जातीचे प्रमाणपत्र इथं असणं गरजेचं, कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, ते तर सर्वांकडे असतं, सर्वांनाच ते गरजेचं असतंच असतं. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षामधलं, म्हणजे ज्या वर्षामध्ये जाहिरात आलेली होती त्या वर्षामधलं या ठिकाणी नॉन क्रिमिनल इथं प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावं लागतं, ते काढूनच ठेवायचं. लक्षात घ्या, जेव्हा तुमची जाहिरात येईल तेव्हा तुम्ही या ठिकाणी हे काढलं पाहिजेच, त्याच वर्षामधलं काढलं पाहिजे. त्याच्यानंतर पात्र दिव्यांग व्यक्ती असल्यास त्याचा पुरावा सादर करावा लागतो. म्हणजे तुम्ही जर दिव्यांग असाल, दिव्यांग प्रवर्गामधून फॉर्म भरत असाल तर निश्चितपणे तुम्हाला काय करावं लागतं, तर त्यासाठी आवश्यक असणारा पुरावा या ठिकाणी सादर करावा लागतो, हे प्रामुख्याने लक्षात ठेवायचंय. त्याच्यानंतर बघा पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा. आता तुम्ही जर माजी सैनिक जर असाल आणि त्या कॅटेगरीमधून जर फॉर्म भरत असाल तर त्याचा सुद्धा पुरावा तुम्हाला या ठिकाणी सादर करावा लागतो. तो ऑलरेडी तुम्ही माजी सैनिक असाल तर तुमच्याकडे तो असतोच असतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आपल्याला पाहायला मिळते खेळाडू. जर तुम्ही स्पोर्ट पर्सन असाल तर त्यासाठी या ठिकाणी आवश्यक जे स्पोर्ट्स सर्टिफिकेट असतात ते तुम्हाला प्रामुख्यानं अगदी प्रमाणित करून असलेले तुमच्याकडे असले पाहिजे बरं का, <coughs> नंतर प्रॉब्लेम येत नाही.
ठीक आहे, हे प्रामुख्याने लक्षात ठेवायचंय. त्याच्यानंतर बघा हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर बघा अनाथ आरक्षणासाठी पात्र असाल तर त्याचा अनाथ असल्याचा पुरावा सुद्धा इथं तुमच्याकडे असला पाहिजे. मी तुम्हाला काय सांगतो लक्षात घ्या पुन्हा एकदा, हे document तुम्ही ऑलरेडी काढून ठेवलेले पाहिजेतच. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा तुम्हाला पाहायला मिळेल इथं जर बघितलं तर अनाथापर्यंत आपण पाहिलं, महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच काय तर डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा या ठिकाणी महाराष्ट्र हा सगळ्यात महत्वाचा आहे बरं का. महाराष्ट्र कर्नाटक, महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांच्या सीमावर्ती भागामध्ये जो बेळगावचा जो भाग आहे ना, जो विवादित भाग आहे, कर्नाटक म्हणताय आमचा, महाराष्ट्र म्हणताय आमचा, त्या भागामध्ये असणारे जे काही गाव आहेत, किती गाव आहेत ते 865 गावातील मराठी भाषिक उमेदवारांना काय करावं लागतं, सक्षम प्राधिकाऱ्याचा विहित नमुन्यातील दाखला सादर करावा लागतो. सीमा महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 65 गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्यांचा विहित नमुन्याचा इथं दाखला सादर करावा लागतो, हे प्रामुख्याने लक्षात ठेवायचंय. त्याच्यानंतर विवाहित स्त्रियांच्या त्यांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, म्हणजे इथं तुम्हाला काय करावं लागतंय तर ऑब्व्हियसली ते गॅझेट द्यावं लागतंय. जर लग्न झालंय आणि नावामध्ये बदल झालाय, वडिलाकडचं नाव वेगळं असतं आणि पतीकडचं नाव वेगळं असतं, त्यावेळी तुम्ही जर त्या नावामध्ये बदल केलेला असेल तर त्यावेळी तुम्हाला काय करावं लागतं तर या ठिकाणी नावात बदल झाल्याचा पुरावा आणि याच्या सोबतीनं म्हणजे हेच गॅझेट आहे, लक्षात ठेवायचं, गॅझेट तुम्हाला लागणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिकामध्ये तयारी करणाऱ्या ज्या मैत्रिणी असतील किंवा विद्यार्थिनी असतील त्यांनी हे प्रामुख्याने लक्षात घ्यायचं आहे, गॅझेट लागतं. आणि जर नावात बदल नसेल आणि तुम्ही जर मॅरिड म्हणून टाकला असेल तर फक्त मॅरेज सर्टिफिकेट देणं गरजेचं असतं, लक्षात ठेवा हा फरक तुम्हाला प्रामुख्याने, नावामध्ये बदल झाला असेल तर गॅझेट सादरच करावं लागतं बरं का. ठीक आहे, त्याच्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, तुम्ही कोणत्याही एका कॉलेजमध्ये HOD असतात मराठी डिपार्टमेंटचे, त्यांच्याकडून तुम्ही ते प्रमाणित करून घेऊ शकता की मला मराठी बोलता येते, किंवा तुमच्या या ठिकाणी मातृभाषा जर मराठी असेल तर तुम्हाला स्वतंत्ररित्या इथं द्यायची गरज पडत नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र ते तुम्ही या ठिकाणी देऊ शकता, ते या ठिकाणी फॉर्मॅट असतो त्याच्यामध्ये भरून ते दिलेलं असतं. आपण फॉर्म भरतानाच ते PDF त्याची सादर करत असतो, ते आपल्याकडे काय करायचंय तर ते ठेवून द्यायचं आहे व्यवस्थित पद्धतीने झेरॉक्स वगैरे काढून. ठीक आहे, त्याच्यानंतर पदवीधर किंवा पदवीधारक अंशकालीन असल्याचं त्याचं अंशकालीनचं प्रमाणपत्र असेल तर ते सुद्धा तुम्हाला द्यावं लागतं. त्याच्यानंतर MSIT अथवा समकक्ष प्रमाणपत्र, आता कॉम्प्युटरचे ज्ञान तुम्हाला दाखवायचंय त्यावेळी तुम्हाला या ठिकाणी MSIT सक्षम प्रमाणपत्र सादर करावं लागतं. हे नसेल तर 6 महिन्याचा वेळ लागतो, दिला जातो बरं का, नंतर तुम्हाला या ठिकाणी 6 महिन्यांनी सादर केलं तरीही चालतं असतं. ठीक आहे, टायपिंग सर्टिफिकेट असेल, त्याच्यानंतर स्टेनोचं तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेट, तुम्ही जर स्टेनो म्हणून फॉर्म भरला असेल तर जिथं जिथं ते त्या प्रकारचे जे काही एक्स्ट्रा स्किलचे जे काही सर्टिफिकेट लागतात ते तुमच्याकडे असणं. जसं की तुम्हाला सांगितलं कॉम्प्युटर आहे, टंकलेखन, कॉम्प्युटरला 6 महिने इथं MSIT साठी 6 महिने वेळ दिला जातो, पण या ठिकाणी टंकलेखन आणि लघुलेखन याचं तुम्हाला ऑलरेडी म्हणजे तुमच्याकडे असणंच गरजेचं आहे ते.
फॉर्म भरताच्या वेळीच तुमच्याकडे ते असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आणि ते तुमच्याकडे सादर करणं गरजेचं आहे. आणि अनुभव, जिथं जिथं अनुभव सांगितलेला आहे, जसं की अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती प्रक्रियेमध्ये त्यांना 10 वर्षाचा अनुभव, अंगणवाडी सेविकेचा 10 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. तर प्रामुख्याने या ठिकाणी त्याचं अनुभव सर्टिफिकेट, बरोबर, अनुभव प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आता इथं लक्षात ठेवायचं की अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती प्रक्रिया जी आहे तिथं बऱ्याच जणांचं, बऱ्याच आमच्या मैत्रिणींचं या ठिकाणी म्हणणं असतं की सर मदतनीस म्हणून चालतं का? तर मदतनीस म्हणून चालत नाही. अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदावरती काम केल्याचा 10 वर्षाचाच अनुभव लागतो बरं का, कमी चालत नाही. तुम्ही म्हणता 9 वर्ष चालेल का, 8 वर्ष चालेल का किंवा 10 वर्ष चालू का, पूर्ण लागतात. फॉर्म भरताच्या वेळी या ठिकाणी 10 वर्ष कंप्लीटच पाहिजेत आणि त्यावेळी तुमचा या ठिकाणी अनुभव ग्राह्य धरला जातो. फॉर्म भरल्याच्या नंतर जरी तुमच्या या ठिकाणी 10 वर्ष कंप्लीट होत असतील तरीही या ठिकाणी हे ग्राह्य धरलं जाणार नाही, हे प्रामुख्यानं लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, हे या पद्धतीचे हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत, ते तुम्हाला रेडी ठेवावे लागतील आणि रेडी ठेवायचेच आहेत, जेणेकरून एकदा अभ्यासाला लागलं तर या गोंधळामध्ये पडायचं काम पडत नाही. कास्ट सर्टिफिकेट, MSIT असेल, तुमच्या या ठिकाणी लघुलेखन प्रमाणपत्र, टंकलेखन प्रमाणपत्र हे जे आहेत हे सगळे तुम्ही ऑलरेडी काढून ठेवू शकता. गॅझेट असेल, गॅझेट तर काढाच काढा, बऱ्याच जणांना या ठिकाणी परीक्षेलाच बसता आलेलं नाहीये गॅझेट नसल्या कारणानं, त्यामुळं हे गॅझेट वगैरे सगळ्या या ठिकाणी प्रमाणपत्र जे आहेत ते काढून ठेवायचे आहेत ऑलरेडी. ठीक आहे, याच्यामधले फक्त तुम्ही कोणते तर आर्थिक दुर्बल, इथं EWS चा पुरावा जो आहे तो तुम्हाला त्या त्या वर्षाचा लागतो. दुसरी गोष्ट इथं क्रिमिनल, नॉन क्रिमिनल जे आहे ते सुद्धा त्या त्या वर्षाचं लागतं, हे नंतर काढले तरी चालतील. पण बाकी कास्ट सर्टिफिकेट, दिव्यांग प्रमाणपत्र असेल, माजी सैनिक असेल, खेळाडू स्पोर्ट्स सर्टिफिकेट असतील, हे सगळं तुम्ही या ठिकाणी रेडी ठेवायच्यात. अगदी त्याचा एक बंच, जितक्या वेळा आपण फॉर्म भरू ना तेवढ्या वेळा काय करायचं, त्याचा एक बंच बनवून या ठिकाणी वेगळ्यासाठी ठेवायचा. आणि याच्या सोबतीनं सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जो फॉर्म भरला होता त्या फॉर्मची प्रिंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे document verification च्या वेळी. प्राथमिकरित्या ते सगळ्यात महत्वाचं आहे बरं का, ते तुमच्या सोबत असायलाच पाहिजे. हे प्रामुख्याने काय करायचंय लक्षात घ्यायचं आहे. तर निश्चितपणे अशाच प्रकारचे या ठिकाणी हे डॉक्युमेंट इथं तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटत असेल तर निश्चितपणे काय करायचंय, आपल्या सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करायची आहे आणि सगळ्यांना हे डॉक्युमेंट काढायला सांगायचे आहेतच. ठीक आहे, ज्यांना ही लिस्ट पाहिजे असेल त्यांनी आपलं Telegram channel join करायचंय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. आणि ज्यांना बॅच जॉईन करायचे असतील, ठीक आहे, ज्यांना बॅच जॉईन करायचे असतील त्यांनी निश्चितपणे, म्हणजे याच्यामध्ये आपल्याकडे अंगणवाडी पर्यवेक्षिकेची बॅच आहे, महा TET ची बॅच आहे, त्याचबरोबर या ठिकाणी सगळ्या overall all in one batch आहे आपल्याकडे. सरळ सेवाच्या सगळ्या भरती प्रक्रियेसाठी all in one batch G TCS IBPS च्या धर्तीवरती डिझाईन करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सगळे विषय असतील, मराठी असेल, इंग्लिश असेल, मॅथ्स रिझनिंग असेल आणि GK असेल. अगदी या ठिकाणी ही इत्यंभूत बॅच आपल्याकडे सुद्धा सुरू आहे. ज्यांना जॉईन करायचे असेल त्यांनी इथं संपर्क साधायचा आहे. माझा नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसतोय आणि स्क्रोलिंग पट्टीवरती सुद्धा फिरतो आहे. ठीक आहे, चला तर मग या ठिकाणी थांबूया. Thank you, thank you so much. Like करायचंय सर्वांनी आणि सगळ्या मित्रांना व्हिडिओ शेअर सुद्धा करायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सगळ्यात अगोदर सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. ठीक आहे, चलो, thank you so much.